नमस्कार. विलास खून प्रकरणाची उद्या एक नवीन हेअरिंग सुरू होणार असते. त्यासाठी आता अर्जुन आपापली सगळी तयारी करतो, जेणेकरून कोर्टात वेळेत पोचता येईल. आता अर्जुनच्या मदतीला चैतन्य सुभेदारांच्या घरी आलेला असतो. चैतन्याला पाहून कल्पना म्हणत असते, काय रे चैतन्य, आज एवढ्या सकाळ सकाळ कसं काय आलास तू? त्यावर चैतन्य म्हणत असतो, मावशी खरं तर मला सकाळ सकाळ यायचंच नव्हतं, पण काय ना, आज साक्षीचा बहुतेक निकाल लागू शकतो, त्यासाठी अर्जुनची मदत करण्यासाठी आलोय मी. आज साक्षीविरोधात महत्त्वाची हेअरिंग आहे. हे वाक्य ऐकल्यावर कल्पना म्हणत असते, खरंच अर्जुनच्या बाबतीत मी तुला मानलं, मित्र असावा तर तुझ्यासारखा. जा जा, अर्जुनवरती बेडरूममध्ये आहे. आणि चैतन्य आता अर्जुनच्या बेडरूम दिशेने जातो. इकडे आपण पाहतोय चैतन्याला आता बेडरूममध्ये जाताना लपूनच प्रियाने पाहिलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, हा चैतन्य पण ना प्रत्येक वेळेला अगदी चोंबड्यासारखा काही ना काही गोष्टी करत असतो. या चैतन्य आणि अर्जुनची ना ताटातूटच केली पाहिजे, म्हणजे अर्जुनची ताकद कमी होईल. आणि अशातच आता प्रियाने फोन करून साक्षीला सांगितलेलं असतं, अगं साक्षी जरा सावध राहा, कारण इकडे तुझ्या विरोधात नक्कीच काहीतरी षडयंत्र रचतंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता साक्षी म्हणत असते, म्हणजे? त्यावर प्रिया म्हणत असते, काय ना, हा चैतन्य सकाळ सकाळ अर्जुनला भेटायला आला आहे, याचा अर्थ निश्चितच तुझ्या विरोधात कोणता तरी पुरावा या लोकांनी आधीच तयार केला असावा. त्यावर साक्षी म्हणत असते, प्रिया मला घाबरवण्याचा प्रयत्न करतेस का तू? त्यावर आता प्रिया म्हणत असते, अगं बिंडोक साक्षी, घाबरत नाहीये तुला मी, तुला सावध करते, बाकी तुला सावध व्हायचंय की नाही ते तुझं तू ठरव. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो, साक्षीला थेट हो म्हणावं लागतं आणि फोन ठेवावा लागतो. इकडे आपण पाहतोय आता चैतन्य अर्जुनच्या खोलीत आलेला असतो. तो म्हणत असतो, अर्जुन काय करतोयस, चल लवकरात लवकर आटप, आपल्याला आज कोर्टात जायला उशीर व्हायला नको. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य किती वाजता उठलायस तू? त्यावर चैतन्य म्हणत असतो, हे काय आता एक तासापूर्वी. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू तर एक तासापूर्वी उठलायस, मी रात्रभर झोपलो नाहीये, मी सगळी तयारी केली आहे आणि मी तयारसुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता चैतन्य म्हणत असतो, अरे वा, खरंच मानली तुला, म्हणजे मी तुझा मित्र आहे याचा तुला आनंद आहेच ना, पण तू माझा मित्र आहेस याचा मला डबल आनंद आहे. आणि अशातच आता दोघं घरातून बाहेर पडतात. त्यावेळेला कल्पना म्हणत असते, बेस्ट ऑफ लक. आणि अशातच आता अर्जुन देखील यस म्हणत असतो. इकडे आपण पाहतोय आता कोर्टाचं कामकाज थोड्याच वेळात सुरू होणार असतं. जज साहेबांची सगळेच आतुरतेने वाट पाहत असतात आणि मग जज साहेब आल्यावर सगळे आता उभे राहतात, त्यांना मानवंदना करून शेवटी बसतात. आणि त्यानंतर जज साहेबांनी म्हटलेलं असतं, कोर्टाचं कामकाज सुरू करण्यात यावं. त्यावर अर्जुनने आता थेट साक्षीलाच विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं. त्यामुळे आता साक्षी प्रचंड घाबरलेली असते. तिला आठवत असतं की सकाळी प्रियाने फोन करून सांगितलेलं आहे की तुझ्या विरोधात काहीतरी शिजत आहे म्हणून. त्यावर साक्षी घाबरत घाबरत विटनेस बॉक्समध्ये आलेली असते. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, काय मी साक्षी शिकरे, आज तुम्हाला प्रचंड भीती वाटते असं तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय. त्यावर साक्षी म्हणत असते, अजिबात नाही, मी का घाबरू? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो असं काय करताय, तुमच्या चेहऱ्यावरची भीती कोणत्याही प्रकारे तुम्हाला लपवता येत नाहीये, कारण तुम्ही कोणत्याही नाटकात किंवा मालिकेत काम नाही करत आहात की तुम्हाला ॲक्टिंग करून ती भीती लपवता येईल. त्यावर साक्षी चेहऱ्यावरचा घाम पुसत म्हणत असते, उगाचच तुम्ही विषयाला फाटा लावू नका, त्यापेक्षा तुम्ही योग्य त्या मार्गाने माझं हे करा. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे. आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, मला सांगा आज नक्की तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला आज घरी जायला भेटेल का तुम्हाला तुरुंगात जावं लागेल? हे वाक्य ऐकल्यावर आता ॲडव्होकेट दामिनी उठते. ती म्हणत असते, जज साहेब काय चाललंय हे? मिस्टर अर्जुन सुभेदार नक्की कोणता खेळ खेळतायत? त्यांना काही खेळ खेळण्याची परमिशन तुम्ही दिली आहे का सेपरेट? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, ॲडव्होकेट दामिनी थांबा ना तुम्ही, तुम्हालाही बोलण्याचा मौका दिला जाईल, आता माझी वेळ आहे ना, मला बोलू द्या. आणि मग अर्जुनने थेट आता जज साहेबांना विनंती केलेली असते की जज साहेब ॲडव्होकेट दामिनींना थोडा वेळ बसायला सांगा, माझं झालं की त्यांना बोलायला आपण नक्कीच संधी देऊ. मग ॲडव्होकेट दामिनींना जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट दामिनी थांबा थोडा वेळ, ॲडव्होकेट सुभेदार काय करतायत ते आपण पाहूया. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, काय मग विलासचा खून करून त्यानंतर तुला कोणाचा खून करायचा होता? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट साक्षी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुमचं? मी काय इथे खून करण्यासाठी उभी आहे का? त्यावर आता वेगवेगळ्या प्रश्नांचा भडीमार करत अर्जुनने अक्षरशः या साक्षीच्या डोक्याचा भुगा केलेला असतो. साक्षी म्हणत असते, नाही नाही नाही, मी विलासचा खून केलेला नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, कशाला खोटं बोलतेस तू, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, तूच विलासचा खून केलास. आणि लक्षात ठेव, विलासच्या खून प्रकरणी तुला चौदा वर्षाची तुरुंगवास शिक्षा नाही तर आजच्या आज तुला फाशी होणार आहे, कारण तू स्वतःहून कबूल करत नाहीयेस. एक वेळ तू स्वतःहून कबूल केला असतास ना तर तुला माफीचा साक्षीदार बनवून कमी शिक्षा देण्यात आली असती, अवघी सात ते आठ वर्ष शिक्षा, तीही तुरुंगात, फाशी वगैरे काही नाही. बघ, विचार कर.
आता हे सगळं ऐकल्यावर मात्र साक्षी खूपच घाबरलेली असते आणि अशातच आता जज साहेबांना अर्जुन म्हणत असतो, जज साहेब तुम्ही आत्ताच्या आत्ता निकाल द्या, या मुलीनेच विलासचा खून केला आहे पण ती मान्य करायला तयार नाहीये. आता घाबरलेली साक्षी लगेचच बोलून जाते, जज साहेब अर्जुन सर बरोबर बोलतायत, मीच विलासचा खून केलाय, माफ करा मला, माझी शिक्षा कमी करा, चुकून माझ्याकडून गोळी झाडली गेली आणि त्यात विलास मारला गेला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ॲडव्होकेट दामिनीने डोक्यावर कपाळावर हात मारून घेतलेला असतो आणि ती स्वतःशी बोलत असते, वाट लावला न्या पोरीने, नको तिथे काय ते ओकली. आणि अशातच महिपत उठून उभा राहतो. तो म्हणत असतो, अगं हे साक्षी बेटा काय बोलतेस तू हे, घाबरू नकोस, तुला या ॲडव्होकेट सुभेदारने हे सगळं बोलायला भाग पाडले ना, सांग येतं जज साहेबांना तू, तुला कोणाला घाबरायची गरज नाहीये, तुझा बाप याच्यावर राज्य करतो. त्यावर मात्र आता थेट ॲडव्होकेट सुभेदारांच्या बाजूला उभे असलेल्या महिपतला जज साहेब म्हणत असतात, खाली बसा, नाहीतर तुम्हाला देखील तुरुंगात डांबलं जाईल, तुमच्यावर केस चालवली जाईल. त्यावर महिपत गप्प बसतो. अशातच आता एका प्रकारे अर्जुनने बाजी मारलेली असते, स्वतः या साक्षीकडून वधवून घेतलेलं असतं की तिनेच विलासचा खून केलाय. आणि अशातच जज साहेब आता काय तो निकाल देणार आहेत. इकडे आपण पाहतोय आता ॲडव्होकेट दामिनी या अर्जुनच्या आत्ताच्या खेळीसाठी सल्यूट करते. ती म्हणत असते, मानलं मानलं, कमाल केलीत तुम्ही, तुमची बोलायची उत्तम शैली, बोलायचे विचार पाहून आज मला असं वाटलं खरंच माझ्यात काही कमतरता आहे, पण आता हरकत नाही, मी देखील तुमच्याकडनं काहीतरी शिकते. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, खरंच अर्जुनने कमाल केली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.